उल्हासनगर शहरात गुन्हेगारी क्षेत्रात धुमाकूळ घालणाऱ्या पिकाचू गँगला अखेर जेरबंद करण्यात आलंय. उल्हासनगर पोलिसांनी कल्याण या ठिकाणीवरून सापळा रचून अटक केली आहे. काही दिवसांपूर्वी रमाबाई आंबेडकर परिसरात एका मिरवणुकीत धुमाकूळ घालत दहशत माजवण्याचा प्रयत्न पिकाचू गँगने केला होता. यातील नॉडी नामक तरुणाला अटक करण्यात आली होती. तर उर्वरित आरोपी सागर उर्फ पिकाचू सुरडकर, सिद्धार्थ खरात आणि सोनू उर्फ गफळती हे फरार झाले होते. बुधवारी रात्री एका वाढदिवसानिमित्त कल्याण या ठिकाणी येणार असल्याची गुप्त माहिती उल्हासनगर गुन्हे प्रकटीकरण टीमला मिळाली होती. या माहितीच्या आधारे पोलीस निरीक्षक नवले, पोलीस हवालदार प्रमोद कांबळे, पाटील, भोजने, पाडेकर, शेकडे आणि पोलीस शिपाई तडवी यांनी सापळा रचून पिकाचू गँगला अटक केली आहे. तिन्ही आरोपींना आज उल्हासनगर न्यायालयासमोर हजर केले जाणार असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक आव्हाड यांनी दिली आहे.
2/10 रोजी नवरात्र उत्सव मिरवणूक संपल्यानंतर परत जाताना, माघारी जाताना एक गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील एक आरोपी नॉडी यास त्याच वेळी अरेस्ट केलेले होते. त्यातील तिघेजण, त्यापैकी सागर संजय सुराडकर उर्फ पिकाचू, सिद्धार्थ उर्फ सिद्धू खरात आणि सोनू उर्फ गफलती आयरे यांना रात्री ताब्यात घेतलेलं असून त्यांना सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे.
सर, यांच्यावर प्रतिबंधात्मक काय कारवाईचे वगैरे आहे?
त्यांना आता अटक केलेली आहे, तपास सुरू आहे, त्यांच्यावर योग्य ती प्रतिबंधक कारवाई केली जाईल.
सर, ह्या गुन्ह्यामध्ये काय वगैरे हत्यार वगैरे आपण काय?
या सदर गुन्ह्यात दगड आणि काठी वापरली होती.
आणि
तपास चालू असून
सर, यांची पार्श्वभूमी वगैरे काय? ही गँग वगैरे चालतं असं काय?
यांच्यावर 6-7 गुन्हे दाखल आहेत दोघांवर, त्यांच्यावर त्याप्रमाणे योग्य ती प्रतिबंधात्मक कारवाई केली जाईल.